नमस्कार मंडळी, मी स्मिता. माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आमचे बाबा आले आहेत विशूला न्यायसाठी, उन्हाळ्याच्या सुट्टीला त्याला घेऊन जाण्यासाठी आले आहेत. तर त्यांनी येताना माझ्यासाठी काय काय घेऊन आलेत. मुलीकडे जायचं म्हटलं की आई वडिलांना रिकाम्या हाताने कधीच जाऊ वाटत नाही, काय ना काहीतरी घेऊन आलेलेच असतात. तर त्यांनी माझ्यासाठी काय काय आणलं आहे, आईने कसं कसं व्यवस्थित पिशव्या पॅक करून दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर त्यांनी माझ्यासाठी बऱ्याच काय काय वस्तू आणल्या आहेत. तर हा आहे खापराचा तवा आणि ते खिसणी, कटर, अशा छोट्या छोट्या वस्तू आणि चिक्कू, हादग्याची फुलं, आंबे, चिक्कू, हादग्याची फुलं, वांगी, मोहरी, हरभऱ्याची भाजी, ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या आमच्या बाबांच्या शेतातल्याच आहेत. शेतातूनच सगळं ताज्या ताजे हे फळं आहेत, भाज्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान दोन प्रकारचे वांगे आहेत ते कैऱ्या. तर माहेर म्हटलं की इतकं सारं तिकडून येतं आपल्या मुलीसाठी. तर मी हे सगळ्या वस्तू भरून ठेवल्या आहेत. नंतर त्यांनी वाटाणे फुटाणे पण दिले आहेत आणि हादग्याची भाजी तर सगळ्यातच छान आहे. तर माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. धन्यवाद.